गेल्या 2 वर्षात मुलांचे एकत्रीकरण दुरावले आहे. मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याने मुले खेळापासून दूर गेले आहे. हे कुठेतरी बदलायला हवे म्हणून निर्मिती पब्लिक स्कूलमध्ये मुलांसाठी 2 दिवसाचा स्पोर्ट्स डे साजरा करण्यात आला. या स्पोर्ट्स डेला चांदूर बाजार तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी शुभांगी श्रीराव वसुले विस्तार अधिकारी यांनी निर्मिती पब्लिक स्कूलमध्ये भेट देऊन मुलांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व आपल्या शरीराला जर बळकट ठेवायचे असेल तर मुलांनी खेळ खेळायला पाहिजे, त्याचबरोबर अभ्यास पण करायला पाहिजे असे मनोगत शुभांगी श्रीराव यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी परेड करून पाहुणे यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर मुलांनी खेळण्यास सुरुवात केली. हा कार्यक्रम मुख्याध्यापक Tushar Khond, Azim sir, Umed sir, Wakar sir, Rupali Deshmukh, Madhuri Diksha Thackeray व सर्व शिक्षकगण मिळून स्पोर्ट्स डे साजरा करण्यात आला. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.